महाविकास आघाडीच्या बैठकीत prakash ambedkar उपस्थित आहेत. आता मविआ नेत्यांकडून प्रकाश आंबेडकरांचं स्वागत केलं जात आहे. तर आज महाविकास आघाडीची जागा वाटपासंदर्भात बैठक पार पडतीये आणि या बैठकीसाठी prakash ambedkar हे उपस्थित आहेत आणि मविआतील नेत्यांनी प्रकाश आंबेडकरांचं स्वागत केलं आहे. हे दृश्य आहेत. प्रकाश आंबेडकरांचं स्वागत करताना संजय राऊत, अशोक चव्हाण, जितेंद्र आव्हाड, बाळासाहेब थोरात, जयंत पाटील, वर्षा गायकवाड या देखील यावेळी उपस्थित आहेत. तर आपण बघतोय आता लोकसभा जागा वाटपासंदर्भात मविआची बैठक देखील सुरू झालेली आहे आणि या बैठकीला prakash ambedkar देखील उपस्थित आहेत. आता जागा वाटपासंदर्भात यामध्ये चर्चा केली जाणार आहे आणि दहा फेब्रुवारीपर्यंत या जागा वाटपावरचा तिढा सोडण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत आणि याच संदर्भातील ही बैठक सुरू झाली आहे. मुंबईतील ट्रायडंट हॉटेलमध्ये ही मविआ नेत्यांची बैठक पार पडतीये. या बैठकीनंतर उद्या दिल्लीमध्ये देखील खलबतं केली जाणार आहे. त्यामुळे आता मविआतील जागा वाटपाचा तिढा लवकरच सुटणार असल्याचं बोललं जात आहे. तर याबाबत अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी ओमकार वाबळे आपल्यासोबत जोडले गेलेत. ओमकार, मविआची आता ही बैठक सुरू झालेली आहे, prakash ambedkar देखील उपस्थित आहेत. नेमक्या कोणकोणत्या जागांबाबत चर्चा होऊ शकते? मविआचा देखील वेगळा प्रस्ताव समोर येतोय.
आघाडीच्या बैठकीला अखेर सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही. आपल्याकडे त्या संदर्भातले व्हिज्युअल सुद्धा आलेले आहेत. महत्वाचं म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी पाच महत्वाचे मुद्दे मांडलेले आहेत. त्यातले चार मुद्द्यांमध्ये त्यांना अधिकृत इंडियाचा भाग करणं किंवा एपीएमसी आणि संदर्भात किंवा ॲग्रेरियन जे क्रायसिस आहेत कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे या संदर्भातला मुद्दा असेल, ओबीसी मराठा आरक्षणासंदर्भातला मुद्दा असेल, असे वेगवेगळे पाच प्रस्ताव मांडलेत. यातला एक प्रस्ताव सहा जागांच्या संदर्भातला आहे. या सहा जागांमधल्या तीन जागा अशा आहेत ज्या सध्या उद्धव ठाकरेंच्या स्टँडिंग जागा आहेत आणि त्यामुळे नक्की या संदर्भात काय चर्चा होते पाहणं महत्वाचं आहे. अर्थात इनिशियल स्टेजला ही चर्चा आहे. साधारण आजची बैठक ही बराच वेळ चालावी आणि अंतिम निर्णय निघावा, तोडगा निघावा असं आघाडीच्या सगळ्या नेत्यांचं म्हणणं आहे. बैठकी आधी सुद्धा काही जणांशी बोलणं झालं, त्यांनी सुद्धा या संदर्भात सांगितलं की आज गोष्टी फायनल झाल्या तर पुढच्या आठवड्यात या सगळ्या गोष्टी दिल्लीत जाऊन त्याच्यावरती अंतिम या सगळ्यावरती शिक्कामोर्तब करता येईल. त्यामुळे अर्थात आणखी काय होतं बैठकीत ते पाहणं महत्वाचं ठरेल.
वंचितचा देखील एक वेगळा फॉर्म्युला समोर आलेला होता. वंचितनं सहा जागांसाठी प्रस्ताव तयार केलेला, त्यामध्ये अकोला आणि अमरावतीचा देखील समावेश आहे. या संदर्भात काही माहिती समोर येते का?
खरं तर अकोल्याची जागा ही लढण्यात मिळावी हे प्रकाश आंबेडकरांनी याआधी उघड उघड बोलून दाखवलं त्यांची इच्छा होती. मागच्या वेळी सुद्धा त्यांनी दोन जागा लढलेल्या होत्या, ते सोलापुरातून सुद्धा त्यांनी उमेदवारी घेतली होती, तिथे त्यांना पराभव स्वीकारायला लागला. पण महाराष्ट्रातल्या अशा बारा लोकसभेच्या जागा आहेत ज्या ठिकाणी वंचितचे उमेदवार दुसऱ्या आणि तिसऱ्या ठिकाणावरती होते. यातल्या नऊ जागांवरती वंचितचे उमेदवार दुसऱ्या जागेवरती आले होते. सो या जागा अशा आहेत की ज्या ज्या जागा निगोशिएट केल्या जाव्यात, ज्या ठिकाणी त्यांचे कॅन्डिडेट आणि त्यांचं मॅन्डेट आहे असं वंचितचं म्हणणं आहे. पण यंदाचा जो फॉर्म्युला ठरतोय हा कॅन्डिडेट बेस असणार आहे आणि त्यानुसार मेरिट ठरवलं जाणार आहे. त्यामुळे मागच्या वेळी दोन हजार एकोणीसला mahavikas aaghadi घडायच्या आधी काँग्रेस राष्ट्रवादी यांचा या संदर्भातला फॉर्म्युला काय होता, त्यानंतर आघाडीचं सूत्र काय असेल आणि मेरिट काय असेल, या सगळ्या गोष्टी कंबाईन करून एक मध्य साधायचा प्रयत्न आता होतो.
धन्यवाद ओमकार, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.